सर्वांना नमस्कार. खूप उशीर झाला आहे, मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु मान्यवर म्हणून बोलवलेलं आहे तर किमान 2 मिनटं तरी मी घेणार ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने. आज कवी उपेंद्रराज भीमराव देवडे यांचा लिखित काव्यसंग्रह सहस्र रश्मी या ठिकाणी प्रकाशित होत आहे. या प्रकाशन सोहळ्यास उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वहारू सोनवणे सर, तसंच प्राचार्य जे नुकतेच आता निघून गेलेले आहेत माननीय विश्वासरावजी पाटील साहेब, या संस्थेचे सचिव आदरणीय संजयजी जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या तालुक्याचे लाडके गट शिक्षण अधिकारी डॉक्टर योगेशजी साळवे साहेब या ठिकाणी आहेत. धडगावचे गट शिक्षण अधिकारी आदरणीय राजपूत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खास करून या ठिकाणी बोरुडे सर आणि रचना मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी नाव घेऊन माझ्या या दोन जे शुभेच्छापर संदेश आहे त्यांना सुरुवात करते. खरं तर उपेंद्र सर यांचा आणि माझा जो परिचय आला तो जवळजवळ 3 वर्षापूर्वी आला, ज्यावेळेस मी जीप शाळा औरंगपूर येथे व्हिजिटला गेले आणि तिथेही आम्हाला वरून सांगितलेलं होतं की मॅडम, आपल्याला शाळाबाह्य मुलांसाठी असं काहीतरी काव्य म्हणा, काही पोवाडे म्हणा, असं काही करता येईल का की जेणेकरून त्याचा आपण डेमॉन्स्ट्रेशन राज्याला देऊ शकू किंवा तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार करा. तर योगायोगाने आम्ही शोधत होतो आणि मी औरंगपूर शाळेला व्हिजिटला गेले आणि व्हिजिटला गेल्यानंतर मला उपेंद्रराज देवडे सर यांचं जे आज चित्र इथे दिसतंय की ते एक कवी आहेत आणि त्यांनी खूप वेगवेगळ्या विषयावर कविता केलेल्या आहेत, ते चित्र मला त्याच शाळा भेटीमध्ये उपेंद्रराज देवडे सरांचं मला दिसलं होतं. आणि मी सरांना एकच शब्द सांगितला होता की सर, तुमच्याकडे एवढं स्किल आहे तर तुम्ही फक्त लेखनाला सुरुवात करा. आणि मला तो दिवस आजही आठवतोय उपेंद्र राज यांचं, की ज्यावेळेस मी शाळा भेटीला गेले तेव्हा सरांनी शाळा बाह्यवर ऑन the spot तिथेच मला पोवाडा त्यांनी हे करून दाखवलं. मी पण अवाक झाले की एवढं स्किल आहे सरांकडे की मला वाटायला लागलं की मी इथे तज्ज्ञ म्हणून आलेले, पण माझ्यापेक्षा तज्ज्ञ म्हणजे उपेंद्रराज देवडे सर इथे या ठिकाणी आहेत. म्हणजे अशा काही व्यक्ती असतात बघा की ज्यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही आहे, ते सगळ्यांनाच आपल्याला येईल असं नाही. आता मला खूप चांगलं जरी बोलता आलं परंतु मला चांगली कविता लिहिता येत नाही, निबंध लिहिता येत नाही, काही नाही, परंतु खूप छान असं वेगवेगळे गुण त्यांच्यामध्ये आहेत. त्यांच्या जर 36 कविता जर आपण पाहिल्या आणि वाचल्या, जरूर तुम्ही हे सहस्र रश्मी नावाचं जरूर पुस्तक वाचा की आपले जिल्हा परिषद शिक्षकांकडे किती इनोव्हेटिव्ह स्किल आहे, ज्यांना आपण नाविन्य नाविन्य म्हणतो. काय नाविन्य? कविता करताना किती नाविन्य लागतं, किती वेगवेगळ्या प्रकारचे शब्द, वेगवेगळे विषय त्या विषयाच्या अनुषंगाने झोकून दिलेला, असं काही वेगळं जे करतात ना ते नाविन्य ह्या उपेंद्रजी यांच्या या कविता संग्रहात तुम्हाला डेफिनेटली दिसेल. जरूर हा कविता संग्रह तुम्ही वाचा.
याचं पहा की मी जरी शिक्षक असलो तरी शिकवण्यापलीकडे सुद्धा ज्या बाल विद्यार्थी मी घडवण्याचं काम करतोय, ते काम करत असताना, ऑनेस्टली करत असताना मी स्वतःचा जो माझा छंद आहे कविता लिहिण्याचा, तो त्यांनी जपला आणि आज त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित होतोय. मला खूप मनापासून आनंद होतोय सर, की खूप काम करतो परंतु आपल्या आवडीनिवडी जपत स्वतःचं जे निवडीचं क्षेत्र आहे, आवडीचं क्षेत्र आहे, आपला जो छंद आहे ते जोपासणारे खूप कमी असतात. आपण सतत म्हणतो मला खूप कामाचा व्याप, ताण ताण तणाव असतो, परंतु सरांनी स्वतःचा जो छंद आहे तो जपला. त्यांची प्रस्तावना वाचताना मला हे लक्षात आलं की मी त्यांना 3 वर्षापूर्वी भेटले, परंतु हे कवी मन जे आहे ते त्यांचं 8वीपासून सर कविता करतायत आणि त्यांचे सगळे मित्र कावरे सरांनी त्यांचा जो परिचय करून दिला तो खूप वेगळा आहे. म्हणजे मला अजून उपेंद्रजी सर हे कवी रूपात जरी भेटलेले असले परंतु ते छान योगा करतात, त्यांच्याकडे वेगवेगळे जे शंखनाद, मी त्यावेळेस तर तुमचं पियानो वगैरे ते सगळं मी पाहिलं वाजवण्याचं, परंतु छान शंखनाद करतात. जेव्हा अशा वेगवेगळ्या प्रकारचं मल्टी टॅलेंटिंग पर्सनॅलिटीमध्ये एवढ्या सगळे गुण असतात ना, तर डेफिनेटली त्या व्यक्तीची जी व्यक्तिमत्वाची उंची असते ती खरोखर खूप मोठी असते आणि ती उपेंद्रजी सरांच्या रूपात मला या ठिकाणी आज दिसते. खूप छान असा हा कविता संग्रह सरांचा आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कविता आहेत, मी त्या सगळ्या वाचल्या पण आहेत आणि वेगवेगळ्या कविता कुठल्या कुठल्या अनुषंगाने आहेत बऱ्याच जणांनी सांगितलं, परंतु एक कविता मला खरोखर भावलेली आहे, बायको. म्हणजे मी स्वतः बायको नावाचा प्राणी आहे <laughs> तर मला सुद्धा असं वाटतं ती कविता वाचून, कारण मी रिसर्च करत असते तर रिसर्चमध्ये मला असं वाटतं की ह्या शब्दावर पण रिसर्च झाला पाहिजे, कारण सगळ्या कविता करत असताना बायको नावाची जी कविता आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही नोंदी, सगळ्यात मोठी कविता आहे बरं का, सरांनी जे सांगितलं की ह्या पुस्तकामधली सगळ्यात मोठी कविता बायको नावाची आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप छान असं म्हणजे जे वाटतंय त्यांना ते त्यांनी केलेलं आहे. आता कवी काही स्वानुभव असतात किंवा म्हणजे जे न देखे रवी ते देखे कवी असं जे म्हणतो आपण, की इतरांना जसं मला वाटतंय तसं इतरांच्या नजरेतून पण त्यांनी या शब्दावर लेखन केलेलं आहे. म्हणून मला कधी कधी असं वाटतं की मी जरूर एकदा सरांची मुलाखत या विषयावर घेणार <laughs> की ह्या शब्दावर इतकं छान त्यांनी लेखन केलेलं आहे. मला तर पराकोटीचं म्हणजे एवढं धाडस त्यांनी केलेलं आहे की बायको नावाचं प्राण्याचं सिलेक्शन करताना मेंदू बंद पडलेला असतो. <laughs> म्हणजे खूप मोठी डेअरिंग आणि धाडस त्यांनी I mean मिश्किलपणे, कारण कवी हे वेगवेगळ्या अंगाने लिहित असतात, एकाच अंग नाही. तर खूप छान धाडस त्यांनी केलेलं आहे कविता लिहिताना. आणि विशेष म्हणजे या कवितेचा अजून जर तुम्ही हा जरूर वाचा बरं का, हा कविता संग्रह खूप छान कविता संग्रह आहे. याच्यामध्ये जर मी पाहिलं तर वंचितांसाठी सरांची एक केविलवाणी धडपड आहे बघा. म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा आपण असं म्हणतो की लक्ष्मीपूजनाचं आपण खूप छान करतो आणि असं वाटतं की लक्ष्मी मला या दिवशी प्रसन्नच झाली पाहिजे, काही करून वर्षभर माझ्याकडे येथे लक्ष्मी नांदली पाहिजे म्हणून आपण खूप करतो. परंतु शेवटी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर लक्ष्मीला एकच विनंती करतात की तू सगळ्यांना प्रसन्न हो, सगळ्यांच्या घरी तू जा, एवढंच माझं मागणं आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. म्हणजे खूप मोठं मन कवींचं आहे की दीन, दुबळे, वंचित, गरीब हे सगळे यांच्या दुःखातून ते बाहेर पडावेत आणि ते सुखी व्हावेत, ही तळमळ सुद्धा कवींची या कविताच्या रूपाने, या सहस्र लक्ष्मीच्या रूपाने तुम्हाला वेगवेगळं दिसेल. ज्या ज्या वेळेस तुम्ही कविता वाचाल त्या त्या वेळेस तुम्हाला उपेंद्रजी सर त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील आणि त्यांचं कवी मन दिसेल आणि सगळ्यांसाठी कवी कसे झटतात, त्यांचं मन कसं आहे तुम्हाला डेफिनेटली दिसून येईल. असे एक आमचे जिल्हा परिषद शाळेतील जे शिक्षक आहेत त्यांचं नाविन्यपूर्ण काम हे सहस्र लक्ष्मी नावाने तुमच्यासमोर प्रकाशित होतंय. ही अभिमानाची, तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची बाब ही नंदुरबार जिल्ह्यासाठी आहे की एक जिल्हा परिषद शिक्षक सुद्धा छानपैकी कविता लिहून त्यांचा कविता संग्रह प्रकाशित करू शकतात. ही अभिमानास्पद बाब आहे. खूप शुभेच्छा सर, तुमच्यामुळे आमचं नाव मोठं आहेच, परंतु तुम्हाला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सर उत्तम पोवाडा पण रचतात. मी त्यांना आधीच म्हटले की तुम्ही पोवाडा प्रकाशित करताय का? तर म्हणे नाही मॅडम, आता मी कविता संग्रह प्रकाशित करतोय. मी त्यांना म्हटलंय की तुम्ही पोवाडे पण हे करा, प्रकाशित करा त्यांचा संग्रह करून. सर पुनश्च एकदा मनापासून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्याकडून सुद्धा आम्हाला थोडं का असे ना कविता लिहिण्याचं धाडस येवो एवढी इच्छा <laughs> व्यक्त करते. धन्यवाद. Thank you very much.
कवी हा अलौकिक सृष्टीचा निर्माता असतो. कविता हा देवडे सरांच्या जगण्याचा भाग आहे. कवी जितका सहजपणानं आपण श्वास घेतो.